अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी परिसरातील आस्थागाव निर्मळ पिंपरी शिवारात गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची सांगता झाली. यावेळी विखे परिवाराच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील, ध्रुव राजेंद्र विखे पाटील या विखे परिवाराच्या वतीने महाराजांचा सत्कार केला. या शिवपुराण कथेच्या सांगता प्रसंगी प्रदीप मिश्रा महाराज भावूक झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब.